नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुक्रवार 6 सप्टेंबरला आहे हरतालिका व्रत. हे हरतालिका व्रत कसे करावे, कोणी करावे, या व्रताविषयी कोणते नियम पाळावेत, उपवास कसा करावा, कुमारिका, विधवा स्त्रिया तसेच गर्भवती स्त्रियांनी हे व्रत कसे करावे याविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हे व्रत केले जाते. यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथी ही गुरुवारी दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल व 6 सप्टेंबरला दुपारी 3 वाजून 11 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार हे व्रत शुक्रवारी 6 सप्टेंबरला करायचे आहे. हरतालिका पूजनाचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6 वाजून 1 मिनिटापासून ते सकाळी 8 वाजून 32 मिनिटापर्यंत आहे. त्याचप्रमाणे तुम्ही 3 वाजून 11 मिनिटापर्यंतही हरतालिकाचे पूजन करू शकता. बऱ्याच ठिकाणी दुपारी 12:30 वाजेपर्यंतच हरतालिकाचे पूजन करतात, त्याप्रमाणे हे तुम्ही केले तरी चालेल. अनेक व्रतामध्ये श्रेष्ठ असणारे हरतालिका व्रत हे करण्याचे काही नियम आहेत. ते नियम पाळूनच आपण हे व्रत करावे तरच ह्या व्रताचे फळ आपल्याला मिळू शकते. हे व्रत विवाहित स्त्रिया तसेच अविवाहित मुलीसुद्धा हे व्रत करू शकतात. विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उदंड आयुष्य लाभू दे व त्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी विवाहित स्त्रिया व्रत करतात, तर अविवाहित मुली या आपल्याला मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. मग विधवा स्त्रिया हे व्रत करू शकत नाहीत का? तर विधवा स्त्रियाही हरतालिका व्रत करू शकतात. कुमारिका मुलीने हे व्रत करताना या व्रताचे नियम पाळणे आवश्यक आहे. हे नियम पाळणे जमत असेल तरच हे व्रत करावे. ह्या व्रतामध्ये फक्त फलाहार घेतला जातो. पंचामृत तुम्ही कंदमुळे खाऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही रताळीची खीर, बटाट्याची खीर अशा पद्धतीने तुम्ही बनवून खाऊ शकता. तसेच यामध्ये तुम्ही राजगिराही खाऊ शकता. हे तुम्हाला शक्य असेल तर कुमारिका स्त्रियांनी लग्नाच्या अगोदर उपवास केला तर चालतो. याचा खूपच चांगला लाभ कुमारिका मुलींना होतो. एकदा हे व्रत करण्यास सुरुवात केल्यानंतर परत हे व्रत बंद करू नये, हा या व्रताचा नियम आहे. एकदा जर आपले व्रत मोडले तर आपण हे परत करू शकत नाही. लग्न झालेल्या प्रत्येक स्त्रीने जरूर हे व्रत करावे. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करणे आवश्यक आहे. तर प्रत्येक विवाहित स्त्रीने हरतालिकाचे व्रत जरूर करावे. सर्व नियम पाळूनच आपण हे व्रत करावे. आता ह्या व्रतामध्ये मासिक धर्म आला असेल तर उपवास करावा का, पूजा करावी का? हरतालिका व्रत आहे आणि तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर पहिले 4 दिवस तुम्ही हे व्रत करू शकणार नाही, म्हणजे पूजा करू शकणार नाही, तुम्ही उपवास करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही 5वा किंवा 6वा दिवस असेल तर तुम्ही या दिवशी व्रत करून पूजा करू शकता. पण तुम्हाला जर त्रास असेल मासिक पाळीचा तर तुम्ही या 5वा किंवा 6वा दिवस असेल तर देखील तुम्ही पूजा करू नये. व्रत केले तरी चालतील, उपवास केला तरी चालेल, पण हरतालिकाचे पूजन करू नये. विधवा स्त्रिया हे व्रत करू शकतात का? तर पतीच्या निधनानंतर देखील विधवा स्त्रिया हे व्रत करू शकतात. बऱ्याच ठिकाणी हे व्रत सोडले जात नाही, कारण पतीच्या निधनानंतर विवाहित स्त्री ही ब्रह्मचारिणी होते, त्यामुळे तिने व्रत केले तरी चालते. आता सुतक असेल किंवा विटाळा असेल तर आपण उपवास करू शकता, पूजापाठ करू नये.
गर्भवती स्त्रिया उपवास करू शकतात आणि पूजाही करू शकतात. जर तुमची प्रकृती खूपच नाजूक असेल तर तुम्ही उपवास करताना काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे 7व्या महिन्यानंतर 8वा 9वा महिना असेल तर आपण उपवास करू शकता, पण पूजा करू शकणार नाही. जर तुमची प्रकृती खूपच नाजूक असेल तर जितके जमतील तेवढेच नियम पाळून आपण हे व्रत करायचे आहे. एकदा व्रत मोडले तर परत करता येत नाही, त्यामुळे जितके जमेल तेवढे नियम पाळून आपण हे व्रत करायचे आहे. आपल्या बाळाची व आपली काळजी घेऊन तुम्ही हे व्रत करू शकता. आपण पूजा नाही केली तरी चालेल. आता आपल्याला हे व्रत कोणी करावे आणि कसे करावे हे कळले, पण या व्रतामध्ये आपण काय खाऊ शकतो? तर या व्रतामध्ये आपण शाबूची खिचडी पूर्णपणे वर्ज्य आहे. या व्रतामध्ये फक्त फलाहारच घेतला जातो. त्याचप्रमाणे कंदमुळे, फळे ही खाल्ले जातात. तसेच राजगिरा ही खाऊ शकता. तुम्ही चहा, कॉफी, दूध घेऊ शकता. तर एखाद्या स्त्रीची डिलिव्हरी झाली आहे तर तिने काय करावे? एक डिलिव्हरी होऊन 15 दिवस झाले आहेत किंवा 10 दिवस झाले आहेत, त्या स्त्रीने काय करावे? तर तुम्ही शक्य असेल तर यावेळी फळे खावेत. तसेच चहा, कॉफी, दूध तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही राजगिरा खाऊ शकता. राजगिरा हा पचायला खूप हलका असतो, त्यामुळे तुम्हाला हे शक्य असेल तर तुम्ही राजगिरा खाऊ शकता, त्याची भाकरी बनवून खाऊ शकता. हे व्रत करत असताना आपण सकाळी काही खाऊ नये, तर आपण पूजा झाल्यानंतर म्हणजे हरतालिकाचे पूजन केल्यानंतरच कथा वाचून आरती करून मगच पंचामृत घ्यावे व त्यानंतरच काहीतरी फळे खावीत. त्या अगोदर आपण काही खाऊ नये. हरतालिकाच्या व्रतामध्ये उपवास करताना आपण गोड पदार्थच खायचे आहेत, तिखट पदार्थ खाऊ नयेत. तर काही स्त्रिया दिवसभर उपवास करतात व संध्याकाळी शाबूची खिचडी करून खातात, तर हे योग्य नाही. या उपवासामध्ये कोणतेही तिखट पदार्थ किंवा शाबू वर्ज्य आहे, त्यामुळे आपण हे पदार्थ खाऊ नयेत. आपण हरतालिकाच्या उपवासा दिवशी काळे कपडेही परिधान करू नयेत. हरतालिकाच्या व्रतामध्ये कडक उपवासासोबतच आपला स्वभावही व्यवस्थित असणे आवश्यक आहे. या दिवशी क्रोध, राग यापासून आपण दूर राहिले पाहिजे. कोणाशी भांडण करू नये, रागराग करू नये, कोणाविषयी वाईट बोलू नये. हरतालिकाचे व्रत आपण करणार असाल तर या गोष्टीपासून आपण कटाक्षाने दूर राहिले पाहिजे. हरतालिकाचे पूजन आपण ज्या ठिकाणी केले आहे त्या ठिकाणी अखंड दिवा तेवत ठेवला पाहिजे. हा उपवास कडक असल्यामुळे तुम्हाला खाण्यापिण्यावर खूपच बंधने आहेत. तर आजारी व्यक्ती असेल, गर्भवती महिला असतील किंवा वृद्ध महिला असतील, त्यांना जर खूपच अशक्तपणा जाणवत असेल तर यावेळी आपण घरच्या घरी फळांचा ज्यूस बनवून प्यावा. तुम्ही मिल्कशेकही बनवू शकता. हा उपवास रात्री सोडला जात नाही, हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. यावेळी या व्रताचे उद्यापन कसे करावे, आपण जी पूजा मांडली आहे त्याची उत्तर पूजा कशी करावी, उपवास सोडताना आपण काय खावे आणि उपवास सोडावा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. तर आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.